AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि सहकार्याने ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अकोले बस स्थानकात प्रवास करताना अनेक प्रवाशांना उभे राहावे लागते, त्यामुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर प्रवाशांना विश्रांतीसाठी बाकडे बसवण्याची मागणी केली जात होती. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी यावर तातडीने लक्ष घालून बसस्थानकात नव्या बाकड्यांची सोय उपलब्ध करून दिली आहे. यावेळी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी आमदार लहामटे यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. बसस्थानकात आता बसण्याची सोय झाली असून याचा आम्हा सर्व प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे, असे एका प्रवाशाने सांगितले. हा उपक्रम प्रवाशांच्या सोयीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून भविष्यातही अशाच प्रकारच्या सुविधा पुरवण्याचा प्रयत्न राहील, असे आमदार किरण लहामटे यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.